आता गणेशोत्सवासाठी काहीच दिवस उरलेले आहेत, उत्सुकता आगमनाची आहे आणि या काळामध्ये शांतता कायम राहावी यासाठी गणेश मंडळांसोबत सरकार महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहावर पार पडते. या बैठकीत Ganeshotsav मंडळांना अनेक सवलती देण्यात आल्या आहेत, तसंच स्पीकर लावण्यासाठी 4 दिवसांची सूटही देण्यात आली आहे. खड्ड्यांची समस्या उद्भवू नये यासाठीही विशेष काळजी घेण्यात येणार आहे. Ganeshotsav मंडळाच्या बैठकीतील निर्णय म्हणजे गणपती आगमन तसंच विसर्जनाच्या वेळी खड्ड्यांची समस्या उद्भवू नये यासाठी काळजी. गणेश मंडळांकडून आता केवळ 100 रुपये भाडं आकारलं जाईल. वर्षभर उपक्रम राबवणाऱ्या सार्वजनिक मंडळाच्या भाड्यात सूट असेल. अग्निशमन दलाचं भाडं माफ करण्याचा निर्णय. मोठ्या मंडळांच्या आजूबाजूला पार्किंगची सोय उपलब्ध करून देणार. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी सरकार पुढाकार घेणार.
राजा किंवा मोठे जे गणपती आहेत त्याच्या आजूबाजूचे सगळे पार्किंग लॉट्स हे या काळामध्ये मोफत करण्यात येतील. शेजारचे जे मैदान आहे तिथं पार्किंगची व्यवस्था करण्यात येईल आणि नेहमीच अतिशय चांगली अशी व्यवस्था ही मुंबई महानगरपालिका, मुंबई पोलीस दलाकडून गणपती विसर्जनाच्या संदर्भात केली जाते. यावर्षीसुद्धा त्या तशाच सर्व व्यवस्था असतील. गणपती महामंडळाचे जे महासंघ आहेत त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या सगळ्यांवर सविस्तर चर्चा झाली.